एकदा जोरदार टाळी वाजवून अभिनंदन आपण करू. सर्व पूजनीय संत महंतांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि लगेच पूजेला प्रारंभ करू. सर्व कार्यकर्ते मांडी घालून बसा, व्यवस्थित व्यवस्थित मांडी घालून बसा, कोणी पण उभं राहणार नाही. सगळ्यांनी खाली बसायचंय. खाली बसा, इथले पण सर्व सगळे खाली बसतील. सर्व मांडी घालून बसा व्यवस्थित, कोणी पण उभं राहणार नाही. लगेच सुवर्ण कलशाच्या पूजनाला प्रारंभ होतोय. सर्व संत महंत आणि यजमान इथं पूजन चालेल आणि सर्व पूजनीय संतही आपल्या हस्ते कलशाचं पूजन करतील. मांडी घालून बसा, सगळे उभे असतील, फक्त हात जोडून बसा सर्वजण, सर्वांनी हात जोडून बसायचंय, पूजेला प्रारंभ होईल.
सर्वांनी हात जोडायचे. हा, जशी सूचना आपल्याला वरून मिळेल त्याप्रमाणे आपण सर्वांनी पूजा करायची आहे. सर्व संतांनी त्याप्रमाणे पूजन करायचं आहे. सर्व संतांचं अभिनंदन, स्वागत. आपण पुढे जाऊ, पूजेला या ठिकाणी शुभारंभ होतोय. हात जोडा सर्वांनी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे
अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः।
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरा जनार्दन स्वामी तस्मै
साक्षात्
तस्मै श्री जनार्दनाय नमः।
श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिरिय नमो नमः.
शांतिगिरिये नमः।
नेत्राभ्याम उदकस्पर्शाः शरीरं मार्जयेत. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा.
पवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतो वा पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः सर्वं
यस्मरेत पुंडरीकाक्षं सबायाभ्यन्तरः शुचिः।
सर्वांनी डोळ्याला पाणी लावायचे.
शुचिः पुंडरीका
सर्वांनी आपल्या डोळ्याला पाणी लावा. उपस्थित असलेल्या ब्राह्मणांनी संतांच्या कपाळाला गंध लावा. हरि ओम. स्वस्ति ना इंद्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा
पूषा
विश्ववेदाः शो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
स्वस्ति
तीन वेळा हातावर पाणी घेऊन प्यायचंय. आचम्य.
पाणी द्या आता. ओम केशवाय नमः स्वाहा.
ओम नारायणाय नमः स्वाहा.
माधवाय नमः स्वाहा.
गोविंदाय नमः.
गोविंदो इति हस्तप्राक्षाल्याः. सर्वांनी हात जोडा. ओम विष्णवे नमः.
मधुसूदनाय नमः.
त्रिविक्रमाय नमः.
वामनाय नमः.
श्रीधराय नमः.
ऋषिकेशाय नमः.
पद्मनाभाय संकर्षणाय नमः.
दामोदराय नमः. वासुदेवाय नमः.
प्रद्युम्नाय पुरुषोत्तमाय नारसिंहाय जनार्दनाय हरये
अनिरुद्धाय नमः. अजोक्षजाय नमः. अच्युताय नमः. उपेन्द्राय नमः. ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः.
प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी
गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः.
ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः
प्रचोदयात्.
सर्वांनी 3 वेळा ओम नमो भगवते जनार्दनाय असा जप करायचा आहे. हरि ओम. ओम नमो भगवते जनार्दनाय इति त्रिवार पठेत. ओम आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. सर्वांनी आपली इष्टदेवता, आपले गुरु महाराज यांचं स्मरण करायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. हरि ओम. ध्यौः शांतिरंतरिक्षगो
शांतिः पृथिवी शांतिरापः शांतिरोषधयः शांतिः वनस्पतयः शांतिर्विश्वे देवाः शांतिर्ब्रह्म शांतिः सर्वगो शांतिः शांतिरेव शांतिः सामा शांतिरेधि जतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः
शांतिर्भवतु. 15 वेळा देवाला नमस्कार करायचा आहे. ओम लक्ष्मी नारायणाभ्याम नमः.
उमामहेश्वराभ्यां नमः.
हिरण्यगर्भाभ्याम नमः.
पुरंदराभ्यां नमः.
पितृ.